शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपले पूर्वज ज्यावेळेस शेती करत होते त्यावेळेस विविध प्रकाराहून वातावरणाचा, पावसाचा, अतिवृष्टी होण्याचा अंदाज लावत असत. अशातच जे काय आहे ते भेंडवळची भविष्यवाणी, भेंडवळचं भकीत तुम्ही नाव ऐकलंच असेल. आता विदर्भामध्ये खूप प्रसिद्ध हा प्रकार आहे. याच्यामध्ये जे आहे ते बुलढाणा जिल्ह्यामधील जे काही जळगाव जामोद तालुका आहे यामध्ये भेंडवळची घटस्थापना, भेंडवळची भविष्यवाणी, भेंडवळचं भकीत हे फार मोठं प्रसिद्ध आहे. या अंतर्गत जे आहे ते वर्षभरातला जो काही निसर्ग आहे, जे काही पीक पाणी होणार आहे, राजकीय असोत, आर्थिक असोत, या सर्व गोष्टीचं भकीत जे आहे ते या अंतर्गत केलं जातं. आता याला असं सांगण्यात येतं की कुठल्याही प्रकारचा शासकीय म्हणजे शास्त्रीय आधार नाहीये, परंतु सर्वच जे काही यामधले जे आहे ते नव्वद टक्के शेतकऱ्याचा या गोष्टीवर विश्वास आहे आणि ते भकीत शेतकऱ्याच्या मते जे आहे ते आजपर्यंत खरं ठरत आलेले आहे. जवळपास तीनशे सत्तर वर्षापासून चालत आलेली जी काही परंपरा आहे, याच परंपरेचं, याच जी काही घटस्थापना आहे, हे जे भेंडवळचे घट आहे हा अक्षय तृतीयेच्या रात्री म्हणजेच दुसऱ्या दिवशी सकाळी याची जे काही आहे ते भविष्यवाणी भकीत हे होत असतं. तेच आता दोन हजार पंचवीसचं जे काही आहे ते भकीत समोर आलेलं आहे, भविष्यवाणी समोर आलेली आहे. या अंतर्गत जे काही वर्षभराचं शेती व पीक परिस्थिती असो, त्यानंतर तुमचं शेतमालाच्या बाजारभावाविषयी संबंधित असो, राजकीय सामाजिक परिस्थिती असो, परकीय धोके असो, या संदर्भात जे आहे ते सर्व काही भकीत हे समोर आलेलं आहे. तेच आपण जे काही आहे ते प्रत्यक्ष जे भेंडवळचे भकीत भविष्यवाणी करतात त्याच आपण महंताच्या तोंडून जे काही आहे ते या संदर्भातलं जे वक्तव्य आहे, हे भकीत आहे ते ऐकूयात.
फ्रेम घे. पाऊस आणि पीक परिस्थिती थोडक्यात सांगा.
पावसाची परिस्थिती आहे सर्व साधारण आहे. पहिला महिना जो आहे तो कमी अधिक आहे, दुसरा महिना चांगला आहे, तिसरा महिना साधारण आहे आणि चौथा महिना भरपूर पाण्याचा आहे.
चंद्रम फ्रेम.
अवकाळी पाऊससुद्धा भरपूर आहे. पीक परिस्थिती एकूण साधारण ठीक आहे. काही भागात अतिवृष्टीमुळे नासाडी होईल, ज्या भागात अतिवृष्टी होणार नाही तिकडे पिकं चांगले येतील.
देशाची आर्थिक परिस्थिती कशी?
देशाची आर्थिक परिस्थिती जी आहे ती करंजी नसल्यामुळे देशाची आर्थिक परिस्थिती तणावाची राहील.
संरक्षण स्थितीबद्दल काय?
संरक्षण स्थिती ठीक राहील. संरक्षण खातं आपलं चांगलं आहे.
पृथ्वीवरील पृथ्वीवरील संकट दाखवत आहे.
पृथ्वीवरील जे संकट आहेत ते अतिवृष्टीमुळे पृथ्वीचा काही भाग नष्ट होऊ शकतो किंवा युद्धाजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळेही सुद्धा होऊ शकतो. कारण पृथ्वी एकूण अनेक प्रकारे नैसर्गिक परिस्थितीमुळे, मानवीय परिस्थितीमुळे सुद्धा त्या पृथ्वीला त्रास होऊ शकतो.
सध्या आपल्या देशाचे शेजारच्या देशाशी तणावपूर्ण संबंध आहे, काय परिस्थिती निर्माण होऊ शकते?
हे जी परिस्थिती आहे आज तरी असं सांगता येईल की युद्ध होण्याची शक्यता नाही, तणाव राहील पण युद्ध होण्याची काही शक्यता नाही आहे.
राजा काय बोलते? राजा
राजा राजा खूप तणावात आहे, राजा अंटा पडलेला आहे, गादी नाही आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
गाडी गाडीचा काय अर्थ निघतो महाराज, गाडी नसल्यामुळे?
गादी ह्या आज पहिलाच प्रसंग आहे की गादी नाही आहे म्हणून राजा तरी गायब आहे.
त्याचा काय अर्थ? त्याचा अर्थ
त्याचा अर्थ आता सध्या काही सांगता येत नाही,
खुर्ची जाऊ शकते का राजाची? वाटू शकते, खुर्ची जाऊ शकते गादी म्हणजे आपण अर्थ
ते सांगता येत नाही,
म्हणजे राजाची गादी अनिश्चित आहे असं.
अनिश्चित आहे.
हे जे काही होतं, जे काही भकीत सांगणारे महंत आहेत त्यांच्या तोंडून आपण ऐकलंच आहे. त्या संदर्भात पावसाचा जो अंदाज आहे ते जून महिन्यामध्ये पाऊस साधारण सर्वसाधारण असेल, जुलै सप्टेंबरमध्ये पाऊस भरपूर असेल तर ऑगस्टमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान होईल असं सांगण्याची शक्य असं सांगितलं आहे. त्यानंतर शेती व पीक परिस्थितीच्या बाबतीत जर बघायचं झालं तर कापूस पिकावर रोगराईचा धोका वाढण्याची शक्यता जास्त आहे. इतर पिके जसे की गहू, हरभरा, उडीद, मूग, ज्वारी, तूर याची परिस्थिती जी आहे ते साधारण राहील असं सांगण्यात आलेलं आहे. शेतमालाचे बाजारभावाच्या बाबतीत जर बघायचं झालं तर शेतमालाला अपेक्षित भाव मिळण्याची शक्यता कमी आहे. बाजारात मंदीचे वातावरण राहील असंही या भेंडवळच्या भकिताअंतर्गत सांगण्यात आलेलं आहे. राजकीय व सामाजिक परिस्थितीबद्दल जर सांगायचं झालं तर राजा पंतप्रधान जो आहे तो स्थिर राहील पण तो तणावाखाली राहील अशा पद्धतीचं वक्तव्य सुद्धा त्या अंतर्गत करण्यात आलं. देशात नैसर्गिक आपत्तीचे प्रमाण वाढण्यात शक्यता आहे. म्हणजे जे काही नैसर्गिक आपत्ती आहे, पूर परिस्थिती असो किंवा मग इतर वादळ वगैरे असो, ही परिस्थिती वाढण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. आर्थिक स्थिती जर बघायचं झालं तर देशात आर्थिक टंचाई शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. देशातील आर्थिक टंचाईची शक्यता म्हणजे देशावर आर्थिक संकट सुद्धा येऊ शकतं असं या जे काही भेंडवळचं भकीत आहे या अंतर्गत भविष्यवाणी केलेली आहे. परकीय धोके म्हणजे जे काही परकीय आक्रमण असतील किंवा इतर देशापासून जे काही आपल्याला धोके असतील तर त्याबद्दल सुद्धा याच्यामध्ये काही एक भविष्यवाणी वर्तवली आहे. परकीय शत्रूपासून त्रास वाढण्याची शक्यता ही जास्त आहे. परकीय जे काही देशाकडून आक्रमण असो किंवा मग त्यांचा त्रास असो ते वाढण्याची शक्यता जास्त आहे. सुरक्षेच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर सुर सुरक्षेच्या दृष्टीनं जो आहे तो देश आपला सुरक्षित आहे, भक्कम आहे असं सुद्धा जे आहे ते याच्यामध्ये या भविष्यवाणी अंतर्गत हे वर्तवण्यात आलेले आहे. आता ही जी आहे ते या भेंडवळची दोन हजार पंचवीस ची जी काही भकीत आहे, जी भविष्यवाणी आहे या अंतर्गत वर्तवलेला अंदाज आहे हा वर्षभरासाठी अंदाज असतो आणि पुढील अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी सकाळीच हा जो काही आहे तो अंदाज जो आहे तो लावण्यात येतो. आता विदर्भातील सर्व शेतकरी जे आहेत तर त्या जे काही बुलढाणा जिल्ह्यामधलं जे भेंडवळ आहे तर त्या ठिकाणी या अंदाजासाठी त्या ठिकाणी जात असतात. ही जवळपास तीनशे सत्तर वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. या ठिकाणी शेतकरी हे आता शेतकऱ्याला विचारल्यानंतर ते शेतकरी सांगतात की आम्ही या गोष्टीवर पुरेपूर विश्वास ठेवतो आणि याच अंदाजानं जे काही आमचं पुढील वर्षाचं नियोजन आहे, शेतीचं असो, आर्थिक नियोजन असो, हे सगळं नियोजन आम्ही ठरवत असतो. तुम्हाला काय वाटतं की या भेंडवळच्या भकिताद्वारे भकिताबद्दल, या भविष्यवाणीबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. महायोजना दूतच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.